लग्नानंतर होईलच प्रेम. प्रेक्षकांनो, जबराट आता आपल्याला भाग पाहायला मिळणार आहे. इतका जबरदस्त एपिसोड आपल्याला रिव्हील झालेला आहे की याच्यामध्ये आता इतकं मोठं सत्य रिव्हील होऊन सुद्धा आता काय निर्णय घेतलेला आहे नंदिनीने, काय निर्णय घेतलेला आहे पार्थने आणि ह्या सगळ्या प्रकाराला कशा प्रकारे टॅकल केलंय, सगळं सगळं इतकं छान एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. प्रेक्षकांनो, नक्की काय झालंय, त्यानंतर मग आता काव्या हिला आता कशा प्रकारे चक्कर आले आणि सगळ्या गोष्टी इतक्या व्यवस्थित हँडल झाल्यात की आता रम्या आणि आता तिची आई या दोघींनी जे काही प्लॅनिंग केलेलं आहे त्या दोघींचं प्लॅनिंग त्यांच्यावरतीच कसं उलटलंय, जबरदस्त एपिसोडमध्ये काय घडलंय सगळं सगळं सविस्तर पाहूया. या दोघी जणी मनामध्ये मांडे खात आता मस्तपैकी बसलेले आहेत की चला आत्ता तमाशा होणार मग तमाशा होणार. पण या मूर्ख बायकांना माहिती नाहीये प्रेम हे प्रेम असतं आणि त्याच्यानंतर मग आधी काय झालं, भूतकाळात काय झालं यापेक्षा वर्तमान काळ हा प्रेमासाठी महत्त्वाचा असतो. तर आता लगेचच इकडे छानपैकी इनॉग्रेशन होतंय आणि छानपैकी पिहूने लावलेल्या सीडी चालू आहेत आणि त्याच वेळेला अचानक ज्या वेळेला दोघांचे अगदी विचित्र अवस्थेमधले हे फोटो समोर आलेले आहेत आणि त्यामुळे मग मात्र एकच गहजब उडालाय, सगळ्यांनाच धक्का बसलाय आणि ते साहजिकच आहे धक्का बसणं, कारण या परिस्थितीमध्ये काव्याचं कुणावरती तरी आधी प्रेम होतं ही गोष्ट माहिती आहे ती म्हणजे नंदिनीला. नंदिनीला ही गोष्ट जरी माहिती असली तरी सुद्धा तिचं प्रेम हे जीवांवरती आहे हे मात्र नंदिनीला कुठे माहिती आहे प्रेक्षकांनो, आणि त्यामुळे तिला पण धक्का बसलाय. तिला तर आता धरणी दुभंगावी आणि आपल्याला आपल्या पोटामध्ये घ्यावी धरणीने असं वाटायला लागलंय. पण तरी सुद्धा नंदिनी ही काही म्हणजे हे नाहीये की पटकन कोणताही निर्णय घेईल अशी काव्यासारखी ती बालिश नाहीये आणि त्यामुळे नंदिनी हे सगळं प्रकरण काय आहे हे पाहतीये आणि तिला धक्काच बसलाय. ती आता ज्या वेळेला म्हणजे हे फोटो सुद्धा असे आहेत की फक्त इतकंच समजलेलं नाहीये की यांचं अफेअर आहे, तर आता एकदम विचित्र अवस्थेमधले फोटो म्हणजे किसिंग सीन वगैरे हे अचानक समोर आल्यामुळे जरा माणूस त्या सिच्युएशनमध्ये थोडा हायपर होतो आणि तसंच तसंच झालेलं आहे आणि त्यामुळे आता थोडेसे बाकी सगळे पॅनिक झालेत. मग आता इकडे म्हणजे सगळे घाबरल्यावर आई बाबा दोघं जण सुद्धा उठलेले आहेत आणि त्यांना तर आता समोर काय चाललंय आणि इतक्या माणसांच्यात लाज, अरे देवा काय करायचं. आणि त्याच वेळेला मग आता लगेचच इकडे सगळी गोष्ट सगळ्यात पहिली जी समजली आहे ती म्हणजे आपल्या म्हणजे नंदिनीला, कारण नंदिनीला माहिती आहे की काव्याचं कुणावरती तरी प्रेम होतं, पण हे जीवांवरती, अरे देवा, म्हणजे आत्ता कुठे सगळं सुरळीत चालू आहे आणि आत्ता कुठे म्हणजे याच एपिसोडमध्ये आपण पाहिलं आजच्याच की म्हणजे जवळजवळ ह्या दोघांनी एकमेकांवरील प्रेम व्यक्त केलंय आणि आता नवरा बायको म्हणून त्यांचं लाईफ सुरू होणार, त्याच वेळेला हा नको तो प्रकार समोर आलाय. आता जीवा सुद्धा कुठेतरी नंदिनीवरती मन जीव ओवाळून टाकायला लागलेला आहे. त्याला आता जीवाला पण कुठेतरी नंदिनी आवडायला लागलेली आहे, हे पण आपण पाहिलंय. पण त्याच वेळेला अचानक पद्धतीने असा जे काही बंबार्डिंग झालंय त्यामुळे जीवा आता नंदिनीला सांगतोय, नंदिनी नंदिनी ऐक ना. आणि पार्थ आता इकडे पाहायला लागतोय, पार्थ पाहायला लागतोय तो म्हणजे आता इकडे लगेचच आपल्या जीवाकडे, जीवा काय आहे हे, म्हणजे तुमच्या दोघांचं आधी प्रेम होतं, हे फोटो मला ए आयचे सुद्धा वाटू शकतात, कुणीतरी हे सगळं मुद्दाम सुद्धा केलेलं असू शकतं, पण पण मला तुमच्या तोंडूनच ऐकायचं आहे, बोला काय सत्य आहे. तुम्ही दोघांनी जोपर्यंत सांगत नाही आहात तोपर्यंत मी कुणाचंच काही ऐकणार नाही. प्रेक्षकांनो दोघं जण एकमेकांकडे पाहतायत आणि नंतरच लगेचच आता इकडे पार्थ सांगायला लागतोय, मला खोटं ऐकायचं नाहीये, कोणत्याही प्रकारचं खोटं मी सहन करू शकत नाहीये, खरं बोल, तू सांग मला, खरं सांगितलंस तर कदाचित मी तुम्हाला सपोर्ट करेन. असं म्हटल्यावरती प्रेक्षकांनो आता मात्र नंदिनीकडे कोणताही पर्याय नाहीये, म्हणजे काव्याकडे पण कोणताही पर्याय नाहीये. काव्या सांगते, हो आमचं प्रेम होतं, आमचं प्रेम होतं, पण ते प्रेम लग्नाच्या आधी होतं, आमचं प्रेम लग्नाच्या आधी होतं. यावरती मग आता इकडे कुठेतरी कुठेतरी पार्थ थोडासा हर्ट झालाय प्रेक्षकांनो, म्हणजे पार्थला आता थोडंसं वाईट वाटते की तिचं जीवावरती प्रेम आहे. हां, म्हणजे एक वेळ कोणती तरी वेगळी व्यक्ती कदाचित समोर आली असते ना, तर कदाचित त्यांनी आता प्रेक्षकांनो ते एक्सेप्ट केलं असतं की चला हिचा एक भूतकाळ होता, पण आपलाच भाऊ आणि ते सत्य सुद्धा असं सगळ्यांच्या समोर रिव्हील व्हावं, ज्या मुलीवरती आपण आता जीवापाड प्रेम करतोय, इतक्या दिवसानंतर आपल्याला त्याची जाणीव झाले, तिला त्याची जाणीव झाले आणि असं असताना आज आपल्यासोबत आता हे सगळं होतंय, त्याला आता अजिबात सहनच होत नाहीये, त्याला ही गोष्ट सहन होत नाहीये आणि तो आता खूपच अस्वस्थ झालेला. पार्थ सांगतोय खरं आणि फक्त खरं मला ऐकायचं आहे, त्याच्या व्यतिरिक्त मला काहीही ऐकायचं नाहीये. काव्या थोडीशी घाबरले आणि काव्या सांगते मी जे सांगेन ते फक्त खरंच. आणि त्यावेळेला नंदिनी जीवाला विचारते तुम्हाला काही सांगायचंय, आणि त्यावरती जीवाला ती सांगते मला सुद्धा फक्त खरं आणि खरंच ऐकायला आवडेल, काय आहे हे. प्रेक्षकांनो आता मात्र इकडे रम्या आणि आता वसू या दोघींनी जे कारस्थान केलंय त्यानंतर खऱ्या अर्थाने पुढची घटना घडलेली आहे. लगेचच रम्या सांगायला लागते, अरे देवा, तरीच मी म्हटलं मी या दोघांना एकत्र पाहिलं, पण मला असं वाटलं की नाही नाही तो माझा भास असेल, पण आत्ता मला समजतंय नाही तो भास नव्हताच कधी, म्हणजे मी लग्नानंतर या दोघांना एकत्र पाहिलं. काव्याने आता इकडे हे सगळं ऐकल्यावर ती काव्या चिडले, रम्याच्या दिशेने धावून येते आणि त्यावेळेला वसू म्हणते एक मिनिट, अगं नको ग, त्यांच्यामध्ये जे काही चाललंय ते आत्ता चालू दे, काही सांगायचं झालं ना तरी सुद्धा मी तुला एक गोष्ट सांगू का, आत्ता उगाचच काहीतरी बोलू नकोस, कारण ना त्यांचं नातं तुटून जाईल. यावरती ती सांगते अगं नाही आई, मी खरंच बोलते, मी या दोघांना एकमेकांच्या मिठीमध्ये लग्नानंतर पण पाहिलं होतं. प्रेक्षकांनो आता हा खरा ट्विस्ट आलाय, कारण या सगळ्यामध्ये आत्ता खऱ्या अर्थाने गोष्टी उलगडायला लागल्यात की ही खोटं बोलती आहे. मग त्यानंतर मात्र आपली काव्या काय ऐकायला बसले का, काव्या पेटून उठले, बंद करा हे सगळं, मुळातच अजिबात हे सगळं खरं नाहीये, खोटं बोलतायत ह्या, आणि मला कळत नाहीये की पिहूने ह्या जर का याच्यामध्ये अरेंज केलंय तर हे फोटो आले कुठून इथून. प्रेक्षकांनो आता इकडे काव्याची पोट टिडकी बघून लगेचच इकडे सगळेच जण हादरलेत, कारण काव्या ही फटकळ आहे पण ती खोटं बोलत नाहीये. त्यावेळेला काव्या सांगते हो होतं आमचं प्रेम एकमेकांवरती, नाही मी खोटं बोलणार, होतं आमचं प्रेम, पण लग्नामध्ये जी सिच्युएशन आली त्यानंतर केलं लग्न, लग्न केल्यानंतर मी कुणाचीही शपथ घेऊन सांगेन की मी कधीही जीवाला त्या नजरेने पाहिलेलं नाहीये. सुरुवातीला मला कठीण गेलं, हो गेलं मला कठीण, पण पण त्यानंतर त्यानंतर मी आता स्वतःला समजवलं की हे चुकीचं आहे आणि चुकीची गोष्ट कोणतीही मला करायची नाहीये. मी नंदिनीताईची शपथ घेऊन हे सांगेन. आणि बोलता बोलता तिला चक्कर आले. चक्कर आल्यावर ती प्रेक्षकांनो पार्थला मोठा धक्का बसलाय. पार्थने लगेचच तिला आता उचललंय आणि आता ती सांगते माझ्यावरती विश्वास ठेवा पार्थ, मी तुमची कधीच फसवणूक केली नाही, माझ्यावरती विश्वास ठेवा पार्थ, मी तुमची फसवणूक नाही केली. आणि इतकं बिचारी पोट टिडकीने बोलतीये की प्रेक्षकांनो आता इकडे पार्थला तिची दया आलेली आहे. पार्थने तिला उचलून घेतलंय, तू शांत हो, तू शांत हो पहिले. आणि तो आता रम्याकडे पाहतोय, रम्या तुला लाज वाटते, काहीही बोलतेस तू, तू कधी पाहिलंस या दोघांना एकत्र? यावरती रम्या म्हणते लग्नानंतर. पण आता इकडे काव्या सांगते नाही पार्थ, मी जर का खोटं बोलत असेल तर माझा जीव जाऊ दे, आजच सकाळी मी तुमच्यावरती माझं प्रेम व्यक्त केलेलं आहे आणि मी जर का जीवामधून बाहेर पडले नसते तर मी माझं प्रेम व्यक्त केलं नसतं. एकदा एकदा विश्वास ठेवा माझ्यावरती. आणि ती खूप हायपर होते प्रेक्षकांनो, तिला काहीतरी विचित्र होतंय हे पार्थला समजलंय. पार्थ आता खूपच घाबरा घुबरा झालाय. पार्थ तिच्याकडे पाहतोय आणि तो तिला सांगण्याचा प्रयत्न करतोय, उठ उठ तू, असं म्हणत तो तिला समजवतोय की तू उठ, माझा विश्वास आहे तुझ्यावरती. इकडे तोपर्यंत नंदिनी हायपर झाले. जीवा तिच्याकडे आलाय. जीवा तिला सांगतोय जे काही काव्या बोलते शंभर टक्के खरं आहे. काव्याने जे काही सांगितलंय तेच खरं आहे. म्हणजे आधी आमचं होतं एकमेकांवरती प्रेम, पण लग्न झाल्यावरती सुद्धा काही दिवस मी जीवाला म्हणजे मी आता काव्याला मिळवायचा प्रयत्न करत होतो, नाही खोटं बोलणार, पण तिने कोणत्याही प्रकारचा रिस्पॉन्स दिला नाही मला. तिने मला कोणत्याही प्रकारे लग्न झाल्यानंतर पॉझिटिव्ह साईन दिली नाही. आणि हे जे काही बोलतेय ना रम्या की मी आता तिला मिठीत घेतलं होतं, शंभर टक्के खोटं आहे. हे जे काही क्लिप्स, हे जे काही व्हिडिओ हे आहेत ना, हे सगळे आधीचे आहेत आमचे, असं म्हणत प्रेक्षकांनो आता इकडे त्याने खुलासा केलेला आहे. नंदिनी जीवाकडे पाहते, त्याच्या डोळ्यातला खरेपणा दिसतोय तिला. पण आता हे सगळं प्रकरण अशा पद्धतीने समोर आलंय की आता इकडे काव्याची तब्येत बिघडली आणि पार्थ सांगतोय बास करा हे सगळं, मला आता काहीच बोलायचं नाहीये. पहिले आता इकडे आपण म्हणजे काव्याला हॉस्पिटलमध्ये पोहोचवूया आणि मला तिच्यावरती शंभर टक्के विश्वास आहे, ती कोणत्याही परिस्थितीमध्ये आता खोटं बोलत नाहीये. तिचं प्रेम होतं हे नंदिनी तुम्हाला माहिती आहे ना? नंदिनी सांगते हो मला माहिती आहे, मला तिचं प्रेम होतं कुणावरती तरी आणि म्हणून तिने लग्नाला नकार दिलाय. पण पण हे जे काही प्रकार घडलाय तिच्यासोबत लग्नामध्ये, त्यामुळे तिला होकार द्यावा लागलाय. तिची मजबुरी म्हणून तिने आता आई वडिलांची मर्जी राखलेली आहे. पण तिने तिची ही चूक झाले की तिने सांगायला पाहिजे होतं की जीवा आणि तिच्यामध्ये काहीतरी होतं, या दोघांकडून चूक. यावरती पार्थ सांगतोय मला नाही वाटत त्यांच्याकडून चूक झालेली आहे, काय तोंडाने ते सांगतील. आणि त्याने पूर्णपणे आपल्या आता इकडे काव्यावरती विश्वास ठेवलाय प्रेक्षकांनो, आणि हा विश्वास मात्र आता अखेर तिच्यासाठी खूप महत्वाचा आहे. ती रडतीये, ढसाढसा आता इकडे सांगतेय मी नाही, लग्नानंतर मी काहीच नाही केलंय, लग्नानंतर मी पवित्र आहे, मी तुमची बायकोच आहे, मी लग्नाच्या आधी माझ्याकडून घडल्या असतील चुका, पण लग्नाच्या नंतर मी काहीही केलेलं नाहीये, असं म्हणत आता फायनली मालिका इतकी छान झालेली आहे. आणि आता लगेचच इकडे जीवा सांगतोय हो ती जे काही बोलते ते खरं आहे. पण प्रेक्षक हा सगळा प्रकार जो काही चाललाय तो चार चौघामध्ये चाललेला आहे आणि त्यामुळे सगळ्यांनाच खूप मोठा आता धक्का बसत चाललेला आहे. सगळेजण खूप आता घाबरलेले आहेत. आणि त्यानंतर लगेचच आता इकडे पार्थ आणि म्हणजे जीवाचे आई वडील यांना धक्का बसलाय. चार लोकांच्या मध्ये काय चाललंय आणि रम्या आणि वसू यांनी तर खूपच मोठा गहजब केलेला आहे. आणि त्या दोघी जणी सांगतायत की नाही आम्ही बघितलंय, म्हणजे रम्या तर ठाम आहे की आत्ता हे खोटं बोलतायत, पण मी ह्या दोघांना बघितलंय, पण त्यावेळेला मला असं काही मनामध्ये आलं नव्हतं, पण हे शंभर टक्के खरं आहे. प्रेक्षकांनो खूपच आता सगळ्यांच्या समोर जो काही प्रकार आलाय त्याच्यामुळे जरी जरी आता पार्थने काव्याची बाजू घेतली असली तरी सुद्धा तरी सुद्धा आता इकडे लोकांच्या ज्या काही आता चर्चा चालू आहेत त्यामुळे सगळ्यांना सगळ्यांवरती आता शर्मेने मान खाली घालायची वेळ आले. पण त्याच पार्थ सांगतोय बस करा, हे सगळं थांबवा इथे, चल न जी म्हणजे काव्या तुला मी घेऊन जातो हॉस्पिटलमध्ये. त्यावरती नंदिनी म्हणते आत्ताच्या आत्ता काव्याला हॉस्पिटलमध्ये न्या आणि हा प्रकार इथेच थांबवा, मला हा विषय वाढवायचा नाहीये. जीवा सांगतो थांब, पण मला बोलायचं आहे की काही झालं तरी माझ्या मनातली गोष्ट मला सांगायची आहे. हो मी करत होतो मी करत होतो प्रेम आधी, पण आत्ता नाही. आत्ता माझं प्रेम फक्त तुझ्यावरती आहे नंदिनी. या कारणाने का होईना प्रेक्षकांनो, पण आता जीवाचं प्रेम व्यक्त झालंय आणि त्यावरती इकडे आता काव्या सांगते हो मी सुद्धा प्रेम करत होते जीवावरती, पण आत्ता माझं प्रेम पार्थवरती आहे. प्रेक्षकांनो वाईटातून चांगलं घडतं तशा प्रकार घडलेला आहे आणि आता एक प्रकारे दोन जीव एकत्र आलेले आहेत. म्हणजे काव्याने प्रेम व्यक्त केलंय, म्हणजे जीवाने प्रेम व्यक्त केलंय. एकच घटना आता अशा पद्धतीने सगळ्यांची झालेली आहे की आता वाईटातून चांगलं घडलंय. इकडे नंदिनीने आता जीवाला मिठी मारले आणि सगळा प्रकार एकदम उलगडून गेलाय, सुलगडून गेलाय म्हटलात तरी. आणि आता इकडे रम्या आणि वसू यांची मात्र अशी अवस्था झालेली आहे की कुठून आपण हे सगळे उद्योग केले आणि आता या सगळ्यांना एकत्र आणलंय. करायला गेलो गणपती आणि बनला मात्र मारुती, अशी काहीतरी परिस्थिती झालेली आहे. प्रेक्षकांनो आता खऱ्या अर्थाने मालिका खूप छान वळणावरती आले आणि इथून पुढे मालिकेचे असेच अपकमिंग ट्विस्ट पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच असे अपकमिंग ट्विस्ट आपल्या चॅनलवरती येतच राहणार आहेत.